मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, आपल्या गावची इच्छा नसेल, आपल्याला तिकडे राहायचं असेल तर तुम्ही तिकडे राहा, काही अडचण नाही. तुम्हाला निलंगाजवळ पडतंय तर तुमचं गाव निलंग्यालाच राहील, हे तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो. मग कोणाच्या भयपात येऊ नका, माझी नम्रपणे विनंती आहे तुम्हाला, माझी विनंती आहे. विरोधक काही बोलतील, विश्वास ठेवू नका विरोधकावर. आम्ही कल्याणकारी राज्य निर्माण करतोय, आम्ही सगळ्या घटकाला घेऊन चालतोय, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी महामंडळ काढली, आम्ही मतंग समाजासाठी आरटी निर्माण केलं. अरे बौद्ध समाजासाठी समाज मंदिर दिली, हायमास दिली. त्या अंशाला 30-40 वर्षामध्ये बौद्ध विहार नव्हता, 2.5 कोटी रुपये देऊन आम्ही बांधला. अनेक विषयाला खरं म्हणजे आम्ही बंजारा समाजासाठी महामंडळ केली, आम्ही वडार समाजासाठी महामंडळ केलं, राजपूत समाजासाठी महामंडळ केलं, सगळ्या समाजासोबत घेऊन लिंगायत समाजासाठी महामंडळ केलं. कुठलाही समाज आम्ही दुर्लक्षित ठेवला नाही. तुम्हाला मी गॅरंटी सांगतो, आपला मतदारसंघ 100 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे. इकडचं ममदापूर, तिकडचं कमालपूर, या 95 किलोमीटरच्या अंतरामध्ये 192 गाव आहेत. 192 गावं, तांडा, वाड्या, वस्ती. मी तुम्हाला दाव्याला सांगतो, 192 गावामध्ये मीही पोचलोय, माझा विकासही पोचलाय. आपल्या गावामध्ये जर एवढे पैसे दिले, आपलं गाव तर मोठं आहे. मी कधी कोण बघत नाही, सरपंच कोण आहे, कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे, कोण्या पक्षाचा आहे. मी सगळ्यांना मदत करतो. तुम्ही सरपंचाला विचारून बघा इथल्या सुद्धा, मी कधी काय बघितलं नाही, मला कधी मागायला येत नाही, मीच पैसे तुम्हाला आणून देतो. मला माहिती आहे सरपंच कोणाचा जरी असला तर ही जनता माझी आहे, या जनतेसाठी मी काम करतो. प्रामाणिकपणे मी काम केलं, तुमची सेवा केली आहे. अरे आपल्या गावाला तर मी एवढं दिलंय, एवढं केलंय. खरं म्हणजे शिवाजीराव, या गावातलं एकही मत इकडं इकडं जायला नाही पाहिजे, इतकं मी दिलंय, इतकं मी केलं तुमच्यासाठी. म्हणून विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, उद्याच्या 20 तारखेला मतदान होणार आहे. माझं चिन्ह कमळ आहे, या कमळाच्या चिन्हावर आपण भरघोस मतांनी मला विजयी करावं. आणि महिला ग्राम संघाची मागणी आली आहे, तुम्ही 8 द्या, मी पैसे देऊन टाकतो, काही काळजी करू नका. मला खात्री आहे की माझ्या माता भगिनी, आमची सगळी मंडळी, गुरुदेवांचा आशीर्वाद आहे, इथला रामाचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे, बहिणीचा आशीर्वाद आहे. या सगळ्या भावांचा आशीर्वादावर मी या निमित्तानं त्यांनी जे आल्या म्हणले का नाही, 50ची लीड आहे, 50ची लीड आहे, त्यांनी 50 म्हणतात, तर भाऊजी जर 50 म्हणतोय, बहिणीने 5 वाढ करा, 55,000च्या लीड निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.